आज आपण बघणार आहोत मस्त असा चमचमीत दाना दाना सेपरेट असलेला एकदम हॉटेल स्टाईल आलू मटार पुलाव कसा बनवायचा ते अगदी सोप्या, सरळ आणि सुटसुटीत पद्धतीने आज आपण येथे बघणार आहोत. तुम्ही बघत आहात एकदम जबरदस्त असा आलू मटार पुलाव आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. येथे घेतलेला आहे एक मी बाऊल, तिथे घेतलेला आहे एक कप मोठा मी मेजरमेंटचा कप आहे जो एक कप मी येथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तांदूळ कुठलाही वापरू शकता, पण आपल्याला जर एकदम आचारी स्टाईल पुलाव बनवायचा असेल तर बासमती तांदूळच वापरायचा आहे. आणि हा मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तांदूळ धुताना जास्त असं खसाखस चोळून धुवायचा नाही, फक्त अलगद धुवायचा आहे. आणि आता स्वच्छ पाण्यामध्ये एक 20 ते 25 मिनटं तो असाच भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी घेतलेले आहे 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण ते अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. बघा कट कसे करायचे आहेत ते. आपण बटाट्याच्या फोडी ह्या मोठ्या मोठ्याच ठेवणार आहोत, कारण जर तुम्हाला पुलाव हा अतिशय इंटरेस्टिंग दिसायचा असेल तर फोडी मोठमोठ्या ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे कट करायचे आहेत. फक्त 3-3 पीस आपण यामध्ये करणार आहोत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा शिजणार कशा, तर तुम्ही आता पुढे बघणारच आहात. आणि दिसायलाही खूप सुंदर अशा दिसतात बघा ह्या मोठ्या मोठ्या फोडी ठेवल्यामुळे. अशा प्रकारे आपण सर्व बटाट्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. येथे मी घेतलेले आहेत ओले मटार, बारीक चिरलेला गाजर आणि बारीक चिरलेला मस्त असा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. आत्ताच्या सीझनमध्ये जे पदार्थ आहेत, जे भाज्या आहेत त्या सर्व घेतलेल्या आहेत. बघा मी गाजर, मटार आणि अद्रक बारीक करून घेतलेला आहे आणि 2 ते 3 मिरच्या ह्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता मी इथे ठेवलेला आहे एक पॅन, त्यामध्ये मी घातलेला आहे 1 चमचा ऑइल आणि 1 चमचा तूप. साजूक तूप येथे मी घातलेलं आहे. बघा जर तुम्हाला पुलावला एकदम जबरदस्त अशी चव पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. आता येथे मी घेतलेलं आहे 3 इलायची, चक्री फूल, लवंगा, 8 ते 10 काळे मिर्च, तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडा मस्त असा परतवून घ्यायचा आहे बघा तेलामध्ये. त्याचा फ्लेवर हा पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे तेलामध्ये. आता घेतलेला आहे एक चमचा जिरं आणि हिंग चवीनुसार घालायचा आहे आणि मस्त लालसर तडतडून द्यायचा आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर हा पूर्णपणे तुपामध्ये उतरला जाईल. आता आपण यामध्ये घालणार आहोत जे आपण बारीक चिरलेले बटाटे होते काप केलेले ते. मस्त असं ब्राऊन कलर होऊस तर परतवून घ्यायचे आहेत बघा. जेव्हा आपण हे बटाटे मस्त असे ब्राऊन कलर होईपर्यंत परतवून घेऊ ना, तेच तशाच असे छान शिजले जातील ते मस्त पुढे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत मस्त परतवून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये मी घालणार आहेत उभ्या कट केलेल्या मिरच्या आणि अद्रकाचे तुकडे. बारीक अद्रक हे करून घेतलेलं आहे मी तुकडे. मस्त असं परतवून घ्यायचं आहे तेही. आता घेणार आहोत आपण बारीक चिरलेला कांदा, तोही मस्त थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. मस्त एकदम जबरदस्त असा त्याचा सेंट येत आहे बघा, खूप सुंदर. बारीक चिरलेलं गाजर, मटार, एकदम फ्रेश फ्रेश मटार आहेत बघा, तेही मस्त परतवून घ्यायचे आहेत तेलामध्ये, तुपामध्ये. परफेक्ट. मस्त असा कलरही चेंज झालेला आहे बघा आणि छान परतवूनही झालेले आहे, छान कलर आलेला आहे त्याला. आता आपण एक 3 ते 4 मिनिट त्याला कव्हर करणार आहोत, जेणेकरून थोडेसे शिजले जातील सर्व भाज्या. बघा मस्त असं शिजले गेलेले आहेत बघा. थोडीशी कसर राहिली असेल तर पुढे शिजून जातील. आता आपण जो तांदूळ भिजत घातलेला होता तो मी त्याचं पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे बघा. आणि तांदूळही मस्त असा एक 2 ते 3 मिनटं आपण इथे परतवून घ्यायचा आहे. छान त्याला तेलकटपणा येईपर्यंत परतवायचा आहे. तुम्ही बघत असाल एकदम आचारी बनवतात सेम तसाच दिसत आहे बघा. मस्त परफेक्ट ठेवा. खूप सुंदर असा कलरही चेंज झालेला आहे तांदळाचाही, बघताय.
आता आपण त्यामध्ये घालणार आहोत फ्लेवरसाठी लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला. मिक्स करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा एक ते 2 मिनिट पुन्हा एकदा थोडंसं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला हा पूर्णपणे तांदळाला लागला जाईल. बघा मस्त असा पूर्णपणे मसाला लागला गेलेला आहे. आता आपण इथे 1 कप तांदूळ घेतलेले होते बघा, त्यानुसार आपण इथे त्याला 2 कप पाणी घालणार आहोत. डबल पाणी घालायचं आहे बघा. आणि पुन्हा एकदा छान असं सर्व बाजूनी हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोथिंबीर खूप सगळी मस्त हिरवीगार कोथिंबीर आहे बघा. पूर्णपणे सर्व बाजूनी हलवून आता एक 5 ते 6 मिनिट आपण त्याला कव्हर करणार आहोत. आणि इथे आपला एकदम जबरदस्त असा पुलाव रेडी आहे बघा. तुम्ही बघत आहात एकदम दाना दाना मस्त असा परफेक्ट दिसत आहे. आणि त्यातले सर्व भाज्या या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत बघा. तुम्ही बघा एकदम दाना दाना दिसत आहे, मस्त एकदम मोकळा सळसळीत पुलाव आपला इथे रेडी आहे. आणि एकदम सुंदर असा वास येत आहे बघा त्याचा, जबरदस्त एकदम आचारी बनवतात त्याच स्टाईलने हा पुलाव मस्त इथे तयार झालेला आहे. आणि गरमागरम तर जबरदस्त लागणार आहे. सर्व करूया. बघा आता एकदम मोकळा सळसळीत पुलाव झालेला आहे, परफेक्ट. अशाच प्रकारे मस्त अशा नवनवीन रेसिपीजसाठी आणि चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघत जावा. आवडल्यास लाईक कमेंट करा. Thank you.